Hello everyone, good morning all of you. आज आपण पाहणार आहोत बाहीची एक सुंदर डिझाईन आणि तीही अगदी सोप्या पद्धतीने. नेहमीप्रमाणे थ्री फोर स्लीवची कटिंग करून घ्यायची. बॉर्डरची रुंदी किती आहे ती मोजून घ्यायची, तिथे मार्किंग करायचं आहे अस्तरवरती. वरच्या साईडने दोन इंच सोडून द्यायचं आहे आणि नंतर मध्ये राहिलेला गॅप त्याचा सेंटर पॉईंट काढायचा. नंतर त्याची रुंदी आपल्याला सव्वा इंच घ्यायची आहे. असा राऊंड शेप देऊन आपल्याला त्याची कटिंग करून घ्यायची आहे. मेन फॅब्रिकच्या राईट साईडवरती आपल्याला हा राऊंड शेप पिनअप करून घ्यायचा आणि व्यवस्थित त्याच्या साईडने टीप मारून घ्यायची आहे. सर्व बाजूने टीप मारल्यानंतर नॉचिंग करून आपल्याला हा भाग पलटवून घ्यायचा आहे व्यवस्थित. याच्यासाठी आपल्याला कुठेही कॅनव्हास लावायची गरज नाही.
To my little job.
मधला भाग आपल्याला व्यवस्थित फोल्ड करून पलटी मारायचा आहे आणि त्याला हाताने थोडंसं प्रेस करायचं आणि नंतर आपल्याला दाब टीप द्यायची आहे.
But I wish there was a song with your name as the title.
आता आपण बॉटम साईडसुद्धा पलटी करून घेणार आहोत. जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याचप्रमाणे कृती करायची आहे, जेणेकरून जो बॉटम साईडचा पार्ट असतो तोही एकदम व्यवस्थित फोल्ड होतो आणि नंतर त्याला प्रेस स्टिच द्या. साईडने पण आपल्याला लॉक करून घ्यायचे आहे दोन्ही साईड. बॉटम साईड कंप्लीट झाल्यानंतर मी इथे चार बाय साडेपाचचा एक तुकडा घेतलेला आहे अस्तरचा आणि मेन फॅब्रिक पण आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. तीनही साईडने आपल्याला स्टिच मारून घ्यायची आहे, त्याचे कोपरे उलटवून घ्यायचे आहे व्यवस्थित.
Tend to embrace.
Extra margin cut करून कोपऱ्यांना एक नॉचिंग द्यायचं आहे आणि व्यवस्थित ते पलटवून घ्यायचं आहे. राहिलेली जी ओपन साईड आहे ती पण आपल्याला पॅक करून घ्यायची आहे आणि याचा सेंटर पॉईंट काढून आपल्याला सुई धाग्याने त्याला बो बनवायचा आहे.
Face. Why am I so freaking cute?
तयार झालेला बन आपल्याला डिझाईनमध्ये ॲड करून पिनअप करायचा आहे आणि व्यवस्थित दोन्ही साईडने आपल्याला एकदम लॉक करून टीप मारायची आहे. व्यवस्थित हा बो बसला पाहिजे डिझाईनमध्ये. त्यानंतर आपल्याला छानसं एक कुंदन लावायचं आहे आणि इथे आपली रेडी आहे ही सुंदर डिझाईन. अगदी सोपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching guys.
It'll make you strong. 'Cause I'm.